का आमच्याकडे पीसी दिसली तुम्हाला, आम्ही तुमचे तांदूळ भरले, गहू भरले.
ते आम्ही म्हणलोच नाही ना ते काही.
बरोबर आहे का नाही?
तुम्ही म्हणता
मग हे काय म्हणून राहिले तुम्ही गोडाऊनच्या बाहेर नाही का? हे घरचं गोडाऊन खरेदी करेल तशी इथं शासनाचं गोडाऊन आहे, शासनाचं गोडाऊन आहे ना,
अहो त्यांना परमिशन आहे ना त्यांना का कोणाला
हो, शासनाचं गोडाऊन आहे, पण विचारायचं ना आतमध्ये का कोण आहे, काय
आम्ही इकडे बोलू राहिलो ना.
अधिकारी ते नियम दिले राहताना
आहे,
हा,
काही नियम आहे का नाही?
काही नियम आहे का नाही?
मग तुम्ही तिकडे जाऊन बसत नाही मग तिथं मी
हो, तिथं
अहो ऑफिस
आम्हाला
ऑफिस आहे,
आहे ते, ऑफिस
काम करू राहिले ना,
ऑफिस आहे.
आहे तिथं.
मग आम्हाला काम नाही करणार का?
हे गोडाऊन आहे, ऑफिस तिथं आहे ना.
बसून राहतो का?
मग तुम्ही काय करू राहिले? मग इथं बसायचं ना.
इथं काय सर्व ऑफिसमध्ये का परमिट खाताच नाही का?
ते परमिट खातावं लागतं तिथं त्यांना.
हा, दिवसभर तुम्हाला परमिट खात्याचं काम राहतं काय तिथं?
परमिट खाताच नसतं का? मग मग ते नुसतं बसायचंच काम आहे का शासनाने
मग काय काम राहतं?
अहो, मेसेज टाकायला इथं
दिलं?
मग तुमच्याकडे आहे तर कलेक्टरचं पत्र दाखवा ना.
गावात काय केलं?
हे करायचं पाचशे करायचं तुमचं आलं ते डोकं नका लावू म्हणजे, डोकं नका लावू म्हणजे तुम्ही याचे बोलू काय राहिले?
जा, डोकं नका लावू, जा निघा, निघा तुम्ही इथून. अजिबात अजिबात डोकं लावायचं नाही.
पण तुमचा घरचा कायदा आहे, हा घरचा कायदा आहे तुमचा.
अहो, घरचा काय आहे, निघा तुम्ही, चला गोडाऊनच्या बाहेर निघा. जा, तुम्हाला काय तक्रार करायची?
नाही नाही आम्हाला व्हिडिओ शूटिंग काढायची पुऱ्या गोडाऊनची, पुऱ्या गोडाऊनची व्हिडिओ शूटिंग काढणार आम्ही, पुऱ्या गोडाऊनची व्हिडिओ शूटिंग काढणार आम्ही.
काय व्हिडिओ शूटिंग काय काढायची तुम्हाला?
तुम्ही काय करा, तहसीलदारला फोन लावा, त्याला इथं बोलवा.
लावा तहसीलदारला फोन, द्या कलेक्टरचं पत्र द्या.
चाल लावा,
तुम्ही लावा ना फोन मोठे पाटील.
चला कलेक्टरनं हे करेल ना, तुम्हाला कलेक्टरनं सांगितलं ना, तर कलेक्टरचं पत्र दाखवा, कलेक्टरचं पत्र दाखवा.
तुम्ही लावा तहसीलदारला फोन.
तुम्हाला कलेक्टरनं सांगितलं कोणासारख्या करायच्या तर.
हो, प्रॉब्लेम काय मला सांगा बरं, तुमचा अडचण काय? तिथं काय डोकं लावायचं काही काम ना?
भाऊ भाऊ अ भाऊ, हात जोडून विनंती, मी तो आम्ही तुम्हाला काहीच म्हणलो नाही, तुम्ही कामगार आहे, बरोबर आहे.
पत्र येतं का आपल्याला? कलेक्टरला पत्र दिलं आपल्याला स्टँडर्ड करावं लागतं.
आमचं तुमचं म्हणजे काही दुमत नाहीये, बरोबर आहे का नाही?
तुमचं बरोबर आहे का नाही?
हा, पण यांचं बोलणं काय चालू आहे?
बरोबर आहे का नाही? तुम्ही काय म्हणले ऐका ना, तुम्ही काय म्हणले, तुम्ही गोने असं का बरं घेताय? तर तुम्हाला ते सांगून आम्ही म्हणून राहिलो,
अहो, आम्ही बी तुम्हाला विनंती काय
आम्ही
तुला स्टँडर्ड करू लागलो.
करतो, ऐकून घ्या ना.
ऐकून घ्या, इथला मेन माणूस कोण आहे? आम्ही त्या माणसासंग भांडू राहिलो, बरोबर आहे
आम्ही बी मुकरदा इथं. मला विचारा ना, काय विचारायचं तुम्हाला, मला अधिकार आहे बोलायचा.
नाही? आहे, बरोबर आहे. पण मेन मुद्दा आम्ही तुम्हाला नाही बोलू शकत. काय तुम्ही कामगार आहे, आम्ही तुम्हाला नाही बोलू शकत.
तुम्ही व्हिडिओ शूटिंग काढा, तुम्हाला जे करायचं ते करा, पण कायद्याने नियमाने करा.
काय
तुम्ही परमिशन आहे ना, त्यांना भेटा, आतमध्ये या.
काय परमिशनचं काय हे नाही ना.
ते डायरेक्ट येऊन नाही येऊ शकत ना. असं कोणता कायदा डायरेक्ट येऊन काही करायचं कुठं? असं आहे का?
आणि मग परमिशन म्हणलं या उद्या चेक करायचं नाही.
आता आम्ही जर तुम्हाला विचारलं पत्र आहे का, मग आम्हाला विचारणारे कोणीतरी आहे ना, आज थोडी आहे.
नाही, 2 मिनिटं परमिशन आणायचं ज्यावेळेस आम्ही इथे येणार, तुम्हाला जे करायचं ते तुम्ही करणार नाहीये.
अहो, आम्हाला बी विचारणार आहे ना कोणी इथं, तर कोणी
हा, जे करायचं ते तुम्ही करणार नाही. आता एवढा मोठा तांदूळ मोकळा इथं, हा तुमचा नाही विषय चालला हो, तुम्हाला नाही म्हणून राहिलो आम्ही.
आम्ही आजपर्यंत काही केलंच नाही, काही दाखवा ना तुम्ही. अहो तुम्हाला सांगू राहिलो इथं काय होत नाही.
जो मेन हेड मुख्य जो इथला जो कार्यकर्ते जो राहतो ना अधिकारी, तोच सारं काय करायचं ते करीत राहतो.
मग तेच अधिकारी नाही तर काय करणार आहे ते?
तोच अधिकारी त्याला काय करायचं तेच करीत राहतो.
अहो इथं व्हिडिओ ते दिसत, कॅमेरे लावलेले इथं, काय करणार इथं?
तुमच्या गोडाऊनमध्ये कुठे कॅमेरे दाखवा, गोडाऊनमध्ये कॅमेरे.
कॅमेरे आहे ना, हो काका, सगळे कॅमेरे फिरा ना
कॅमेरे आजूबाजूला
नाही नाही नाही, गोडाऊनमध्ये कॅमेरे दाखवा.
तुम्ही, फिरा ना तुम्ही.
मध्ये कॅमेरे नाही लावते,
गाडी आली का तुम्हाला आम्ही बोलून घेतो कशामुळे करतो ते तसं
तुम्ही या ना, का बरं होता तुम्ही व्हिडिओ शूटिंग घ्या पद्धतशीर, पद्धतशीर व्हिडिओ शूटिंग घ्या. ट्रक आली का आम्ही काय करतो ते पहा तुम्ही.
आता आम्हाला इथं किती एक महिने कामाला लागतो.
साहेब राहील, तुम्ही राहील, हे राहतील चार लोक अजून बोलून घ्या, आम्ही काय म्हणत नाही.
तुम्हाला बोलून घेऊ, तुम्ही उभा राहा.
ते ट्रक येऊ खाली व्हायला का बरं कसं मारतो आम्ही आतापर्यंत तसं मारलं, तुम्ही पाहून घ्यायचं.
वैजापूरचे एक पत्रकार
आम्ही हे सांगू राहिलो, तुम्ही
पण मग हे बी सांगण्याची पद्धत पाहिजे नाही यांना.
हो, तुम्ही शूटिंग कशाला घेऊन राहिले?
त्यांना भेटलेच नाही ना.
तुम्हाला बी पद्धत पाहिजे ना का साहेब इथं कसं चालतं काम, काय चालतं?
हा, विचारायचं काय आहे काय नाही,
तुम्ही आले न बघ एक वर आले, थायमेट टाकते, फलान टाकते, काय ते थायमेट टाकते?
असं कसं काय होईल?
तुम्ही वाळू घातले मग घातलं इंटरव्ह्यू, मग काय करणार तुम्ही?
हा हो, ते पाहिजे ना कलेक्टर, एवढं मूर्ख आहे काय मी?
हा
अहो ते त्यांची जबाबदारी
काही बोलायचं आपलं.
मग पत्र नाही
ती.
हा
कलेक्टरचं, कलेक्टरने सांगितलं तुम्हाला, कलेक्टरचं पत्र दाखवा ना.
अहो, ते कसं काय पत्र
हो, जा नका डोकं लावू, नका डोकं लावू.
हो, तुम्ही नका डोकं लावू ना.
हा डोक्यातला आवाज नाही बरं का अजिबात.
हा काय करायचं?
तुम्ही काय
गुन्हा दाखल करायचा, बिंदास गुन्हा दाखल करा. लावा पोलीस स्टेशनला फोन.
त्यांना बीपी आहे, तुम्ही जास्त डोकं नका लावू, त्यांना त्रास होईल.
इथं डोकं नका लावू बरं का,
हा तुम्हाला काय पोलीस स्टेशनला फोन लावायचा?
आम्ही म्हणून सांगू राहिलो तुम्हाला.
बिंदास फोन लावायचा, बिंदास पोलीस स्टेशनला फोन लावायचा, गुन्हा दाखल करायचा माझ्यावर.
डोकं नका लावू. हा
अहो तुम्ही बी जा पोलीस स्टेशनला, आम्ही म्हणत नाही जाऊ
हा
सांगा यांना, सचिन भाऊ सांगा व्यवस्थित.
नका, तुम्हाला बी पोलीस स्टेशन जायला.
आपली यायचं इथं गोडाऊनमध्ये
तुम्ही जर इकडे जर काळा बाजार करीत असेल तर मग मग हा मग शिलाई मारल्या गोण्या कसं काय फोडू तुम्ही इथं?
काय काळा बाजार करतो आम्ही? काय काळा बाजार करतो? हो एक मिनिट, तुम्हाला काय म्हणे
शिलाई मारलेल्या गोण्या कसं काय फोडून तुम्ही सूत्र टाची द्या.
तिकडूनच तशा गोण्या त्या
हो, स्टँडर्ड करावं लागत, शासनाचा
स्टँडर्ड करावं लागत ना.
हा.
करावं लागत.
48 येते, 49 येते, त्याला स्टँडर्ड करावं लागत माल.
शासनाचा नियम काय सांगतो, स्टँडर्ड करा.
47 त्या कधी
काही 40 बी येते, 25 बी येते.
काही 45 येते, त्याला करावं लागत ना त्याला.
आता याय ना, पाहिलं ना सकाळी.
नाही नाही, चुकून शासन तुम्हाला काय 40-45 गोण्या तुम्हाला हे देतात काय तिकडून?
तुम्ही पाहिले का सकाळी?
कमी जास्त येतं ना त्यांना विचारा ना तिथं कमी जास्त कसं काय येते म्हणून गाडी.
तुम्ही विचारून पहा ना, वरती फोन लावा ना. वर फोन लावा, तुम्ही वरती फोन लावा.
वरती फोन लावून विचारायचं ना.
तिथून पॅकिंग सर सगळं 50 याचे पॅकिंग येते नाही, कसं काय 40 45 पॅकिंग होईल?
तुम्हाला काय माहिती 50 किलोचे येते?
हा
तुम्हाला काय माहिती 50 किलोचे येते?
तिथून प्लेट काट्यावर माल येतो, त्याच्यानंतर इथं आल्यावर प्रमाणित करावं लागत.
अहो कमी जर पॅकिंग असती तुम्ही गोण्या फोडच नसत्या.
अहो कमी येते त्याला 50 किलो करावं लागत ना.
अहो बाचके त्या साहेब त्याच्या 20 किलो, 30 किलो, 40 किलो.
कमी हवा ऐकून घ्या, कमी ऐकून घ्या, कमी गोण्याच्या तुम्ही पॅकिंग फोल्डीच नसती. जादा माल येत असेल किंवा तुम्ही याच्यातून कमी माल करीत असेल.
अरे इथं पत्रकार आले, फोटो घेऊन राहिले, ते मला म्हणतात स्टँडर्ड माल का करतात तुम्ही?
अहो जमान्यापासून तसंच करतो ना आम्ही.
ते दत्ता राऊत म्हणून आहे आणि एक तो भगोरचा अशोक कराळे म्हणून आहे. ते सकाळी आला तो, आता इथं येऊन त्रास देऊ राहिले. ते व्हिडिओ शूटिंग ते करताय, ते विनाकारण त्रास देता इथं. हा हॅलो, नाही नाही, त्यांना मला काय म्हणायचं, त्यांना काय अधिकार गोडाऊनमध्ये येऊन व्हिडिओ शूटिंग करणं, हे करणं?
साहेबाला फोन लावणार तहसीलदार साहेबाला. मग तुम्ही काही घालशाल गोण्यामध्ये, काय अधिकार काय?
हो आम्ही काय करू आले इथं?
तुम्ही थायमेट घालशाल गोण्यामध्ये, थायमेट घालशाल तुम्ही गोण्यामध्ये, थायमेट लोकांना मारशाल तुम्ही, मग लोकांना मारशाल तुम्ही, थायमेट घालशाल,
व्यवस्थित बोला जरा. हो असं नका बोलू, काही असं नका बोलू नका.
50 वर्ष आले अजून थायमेट नाही घातलं कोणी, काय लय हे करतील?
इंटरेल घालशाल त्याच्यामध्ये.
आतापर्यंत काय काय इंडियाला झालेले
हो,
हा
इंटरव्ह्यू घातलं का
का?
मग
मेले का लोक काय?
आतापर्यंत?
तुम्ही थायमेट घालशाल, गोणी कसं काय फोडी? मग तुम्ही थायमेट घालशाल त्याच्यात.
हो तुम्ही नीट तक्रार करा, जा.
तक्रार करू शकता ना तुम्ही पुढं काय आलं असेल.
काय तक्रार करत, चल निघा गोडाऊनच्या बाहेर येतो.
कस काय गोडाऊनच्या बाहेर निघायचं?
तुमचा काही अधिकार नाही गोडाऊनमध्ये आतमध्ये यायचं.
कस काय अधिकार नाही?
निघा बाहेर, चला.
अधिकार कस काय नाही?
घ्या सचिन भैयाला सांगा इज्जत.
तुम्ही जाऊ,
अ भाऊ,
हो जा तुम्ही, हो जाऊ द्या.
चला निघा,
भाऊ,
समजून सांगू राहिले,
निघा गोडाऊनच्या बाहेर
100 वर्षापासून तेच करीत
तुम्ही व्यवस्थित बोला.
निघा.
आलो
हा
भैया मी तुम संग नाही बोल राहिलो,
आम्ही.
नाही नाही, ते साहेब आहे
नाही नाही, तेच
तुम संग
हो
आमचे
बाबा,
एक
बरं का, ते
एक मिनिट, एक मिनिट.
तुमच्या संग तक्रार
साहेब त्यांना बोलले काय आणि आम्हाला बोलले काय?
तुम्ही काय म्हणते, तुम्ही याच्यात काय
नाही, तुमच्या संग 2 मिनिटं तुम संग तक्रार आहे का माझी?
हा नाही नाही, ते माल
तक्रार
नाही, नाही, 2 मिनिटं ऐका.
एक मिनिट.
माणसं आहे.
ते
बंद कर.
बंद करा.
कसे बोलू राहिले?
नका
ते कसे बोलू
अहो, ते काय
हो, तुम्ही कसे बोलून राहिले?
राहिले? मग
बोलायची पद्धत आहे ना, हो,
ते काय ना या गोष्टी.
तुम्हाला बोलायची पद्धत पाहिजे.
बोलायची पद्धत आहे नीट.
तुम्ही म्हणता गोडाऊनच्या बाहेर निघा, कसं काय गोडाऊनच्या बाहेर निघा?
काय मग तुम्हाला काय अधिकार गोडाऊन मध्ये यायचं?
हा, तुम्ही
तुम्ही
तुम्हाला काय अधिकार आहे?
काही बी भेसळ करशाल, तुम्ही वाळू घालशाल त्याच्यात.
हो, कसं काय बोलू घालचं?
मग तुम्ही
हो ना.
काही आपलं बोलायचं.
वाळू घालशाल त्याच्यात.
तुम्ही का माझी बॉस आहे का?
हा, ते बॉसला फोन लावायचं तिकडं. तुम्ही दगड घालशाल त्या गोण्यामध्ये,
अजिबात अजिबात इथं हे नाही करत. चला निघा,
तुम्ही चेक
गोण्यामध्ये दगड
निघा गोडाऊनच्या बाहेर.
तुम्ही तिथं चेक करा ना, जिथं असेल तिथं काही गडबड असेल
घालशाल तुम्ही. नाही नाही, दगड घालशाल तुम्ही गोण्यामध्ये, वाळू घालशाल वजनासाठी तुम्ही.
हो, तो दुकानदार पाहिजे ना, लाभार्थी पाहिजे ना.
आतापर्यंत आली कोणाला?
त्याच्यात वाळू ते आले तर तक्रार करता
आम्ही काय पाकिस्तानचे काय लाभार्थी नाही?
हो, पाकिस्तानचे नाही, मला काय म्हणायचं, दुकानदार पाहिजे ना.
मग कोण आहे आम्ही? आम्ही कुडाले, आम्ही कुडाले भारतीय नाही का आम्ही?
हो, तुम्ही कुठं आले मला काय घेणं नाही. अजिबात लोक नाही लावायचं तुम्ही.
अहो, इथून
चला
म्हणजे
चांगला माल जातो, तिथून दुकानदार जर भरीत असेल तर आम्हाला काय
इथून तुम्ही गुपचूप नाही का इथून
कस काय गुपचूप नाही का?
माहिती
निघता की नाही तुम्ही? मला एक सांगा.
काय करायचं तुम्हाला? काय पोलीस कंप्लेंट करायची? बिंदास करा. लावा कोणाला फोन लावायचं ते. म्हणजे तुम्ही इथं काही घालसान, दगड घालसान, वाळू घालसान त्या गोण्यामध्ये.
हॅलो,
आतापर्यंत घातली ते कसं काय
आता
आतापर्यंत आलीच नाही ना
झालं?
इथे येऊन मला डोकं लावता येते.
पुरं 50 वर्ष
तर ते ठीक आहे, ते अशोक कराळे आणि तो एक दत्ता मोठे म्हणून आहे. हा,
तुम्ही जर घरच्या गोडाऊन सारखं म्हणून राहिले की गोडाऊन मध्ये घुसू नका.
नाही ना, त्याला काही नियम
अजून एक
नाही नाही,
कायदा असेल ना तुम्ही
काय हो तुमचं नाव?
आम्ही काय गाड्या
बाहेर
काय नाही.
आणल्या काय गोडाऊन भरायला लगेच?
नाही, पण आता आम्हाला जर वाटलं तुम्ही कोण आहे काय
कोण आहे?
आहे
काही नाही पाहिलं म्हणून बरं झालं.
कोणते?
त्याची काय नाव आहे तुमचं?
सांगा नाव सांगा ना.
मोठे पत्रकार सांगा.
ते सांगितलं मी तुम्हाला.
हा,
तुमचं नाव काय सांगा ना.
सांगितलं ना त्यांनी, नाव सांगितलं ना.
मग तुमचं नाव सांगा ना.
हा, ठोंबरे.
ठोंबरे एक. हा, तर ते काही नाही, आले ते आपलं, मी ऑफिसमध्ये बसलेलो होतो, आम्हाला आपल्या गाड्या भरत होते तिकडं. तर ते आले, व्हिडिओ शूटिंग करून राहिले. ते म्हणतात तुम्ही गोण्या काय फोडल्या? हा, ते म्हणतात तुम्ही खडे भरसान त्याच्यात, त्याच्यात थायमट टाकसान, फलाने टाकसान, असं बोल राहिले ते.
स्टँडर्ड
पॅकिंग गोणी कितीची मोजून दाखवा ना आम्हाला तुम्ही.
तुम्ही तहसीलदार
हो, पॅकिंग गोणीचं काय आलं राव?
मग
ते
साहेबाला बोला ना तुम्ही त्यांना.
नाही नाही नाही, मग तुम्ही म्हणता ना 40 किलोची गोणी येते,
राहिले भरोसा
फोन फोन घ्या ना, फोन घ्या.
मग 40 किलोची गोणी का 45 किलोची गोणी मोजून दाखवा ना मग पॅकिंगची.
कोण बोलतंय बघू. बरोबर आहे का?
आता ती स्टँडर्ड केली ती आम्ही.
नाही आता टोटल गोणी पॅकिंगची गोणी नाही का आता ही शिलाई मारलेली?
कोणती कोणती
ही शिलाई मारलेली गोणी मोजा बरं. इथं शिलाई मारलेली गोणी,
ती पाणी ती शिले बांधलेली आहे, पण पावतीला थोडं पाणी लागलेलं आहे गाडी तर साईडला टाकली आम्ही.
हा, मग ती शिलाई मारलेली गोणी ना ती मोजा.
ती स्टँडर्ड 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 करायलाच नाही ती.
ती 40 बसती का 50 बसती का 60 बसती?
हो, तुम्ही डोकं नका लावू. तुम्ही काय नाही, तुम्ही रिस्क जा जा इथून गोडाच्या बाहेर निघा, चला.
कस काय डोकं नका लावू? कस काय?
अजिबात हे नाही करायचं.
काय संबंध आहे गोडाच्या बाहेर निघायचा?
हा, काय अजिबात नाही का गोडाच्या बाहेर नाही.
गोडाच्या बाहेर निघायचा काय संबंध नाहीये.
तुम्ही काय माझे हे नाही बॉस, तुम्ही सरळ बाहेर नाही. सचिन भाऊ यांना इज्जत काढा.
तुम्ही आमचे कर्मचारी
बोला सचिन भाऊ रवीला त्यांना
जा. तुमचं
काय?
बोला.
तुम्ही आमचे कर्मचारी हे द्या ना भाऊ प्लीज.
कॉन्ट्रॅक्टरला बोला सर.
तुम्हाला मी काही म्हणलो नाही.
हे आमचं काम करू देता का आम्हाला?
नाही, नाही, तुम्ही तुमचं काम करा ना.
ते काही इथं काय गलत काम करू नाही राहिले. गलत असेल तर आम्हाला सांगा, मध्ये घेऊन जा.
काम करणार आहे आम्ही, तुम्हाला काही म्हणत नाही.
माझी बात ऐका ना.
हात जोडून विनंती आहे तुम्हाला.
आमचं बी ऐका.
बरं, ऐका ना दोन मिनिटं.
आम्ही विनंती करतो.
तुम्हाला म्हणणं नाही स्टँडर्डचं. आता समजा गाडी नाही, उद्या गाडी आली का तुम्ही तुमच्या हातात सगळं पहा.
गाडी आली का मी
गाडी आली का? सकाळी ते आले त्यांनी पाहिलं.
तुम्ही पोटासाठी करते, आमचं तुम्हाला काही दुमत नाही. तुम्हाला हात जोडून विनंती आहे आमची.
नाही, आमची विनंती आहे तुम्हाला.
पण ते काय बोलू राहिले?
तुमचं त्यांचं काय असेल ना, तुम्ही काय करा माहिती का?
लक्षात बसलं का?
उद्या गाडी आली का
ते म्हणतात गोडाऊनच्या बाहेर निघा, गोडाऊनच्या बाहेर निघा. काय म्हणजे?
तुम्हाला अधिकार नाही.
आतमध्ये यायचं. काय अधिकार नाही?
अधिकार आहे?
तुम्ही काही घातलं गोण्यामध्ये.
तुम्ही ना बघा ना ते.
30 किलोचा बास्केट, 40
स्टँडर्ड करावं लागत.
सगळं तुमच्या समोर
50 किलो करून मध्ये मारलं जातं.
मारू बस. फक्त तुम्ही उद्या या गाडी
गाडी येते ना स्टँडर्ड करून त्यांना विचारा तुम्ही कसं मारता?
मला काय म्हणायचं, एक लक्षात बसलं का?
आणि त्या ड्रायव्हरला गाडी शार्ट येते म्हणून ते पूर्ण गाडी व्यवस्थित मोजून द्यावं लागत, नाहीतर गाडीवाला शार्ट येऊन जाईल 2 क्विंटल 3 क्विंटल.
टाका याच्यावर 40 किलोची, टाकीतो.
असं आहे.
तुम्ही असं सांगायला काय अडचण नाही.
47ची येते, 48ची येते, 46ची
ते म्हणतात गोडाऊनच्या बाहेर नाही का? कोणाचं खरेदी करा, थोडंच गोडाऊन आहे. शासनाचं गोडाऊन आहे.
साहेबांना त्यांना काय ठेवलेलं आहे इथं?
गाडी आली का?
देखरेख करायला ते जर नसतं आलं, आम्हाला काय माहिती तुम्ही कोण?
गाडी आली का?
सकाळी ऐका, ऐका.
उद्या गाडी येणार आहे.
नाही, सकाळी नाही, नाही, ऐका ना.
उद्या मोजून पहा तुम्ही.
काही
सकाळी तुम्ही आलते.
वाळून निघती.
नाही नाही हो.
काही गोण्यामध्ये वाळून निघती.
मोठ्या पाटील ऐका ना. हो, सकाळी मी आलो बरं का, मी त्यांना एवढं म्हणलं प्रत्येक कोणी 51-52 किलो भरते काय बुवा?
कमी जास्त भरतं. काय म्हणलं? काय म्हणलं तुम्हाला?
प्रत्येक कोणी फोडत होते तुम्ही म्हणलं, प्रत्येक कोणी हे होते का बुवा?
स्टँडर्ड करतो ना.
ते आम्हाला विचारलं,
तुम्ही आम्हाला तहसीलदार, तुम्ही मला आम्हाला तहसीलदार घेऊन आणा, आम्ही
आम्हाला पैसे कायचे भैया?
लक्षात आलं का?
आम्हाला काटा
तुम्हाला काहीच आरोप नाही, ते बोलू कसे राहील चंदेल.
तुम्ही बी त्यांना भेटायचं
तुम्हीच बोला.
आता आम्ही जर एखाद्याला
फोन लावा, मी तहसीलदार संग बोलू डायरेक्ट.
आम्हाला प्रत्येक आम्हाला पैसे कायचे भेटा त्या स्टँडर्ड करायचे भेटा.
माणसं कसं आहे?
तुम्ही आम्हाला ऐकून घ्या, तुम्ही काम करते, आम्हाला तुमच्याशी दुमत नाही. तुम्हाला जसं सांगितलं तसं ते तुम्ही करत्या, बरोबर आहे.
कलेक्टरने सांगितलेलं आहे.
हा ना मग.
देखरेखला फक्त इथं.
तुम्ही जसं सांगितलं तसं तुम्हाला ते खरीद्या तुम्ही.
तुम्ही आम्हाला तुम्ही बोलू नका.
काय? आम्हाला फक्त विनंती भाऊ, तुम्ही आमच्या मोठ्या भावासारखे, आम्ही तुम्हाला नाही बोलत काही.
कलेक्टरला सांगितलं, तुम्ही नका बोलू, ते बोलले चालते. ते तुमच्या
पण आता कसं आहे, तुम्ही अचानक आले. आमचे माणसं एखादं राहतं, कोण आलं बाबा?
नाही नाही, कलेक्टरला सांगितलं या नका बोलू.
स्टँडर्डचेच पैसे भेटा त्या, आम्हाला दुसरं काही नाही भेटत.
हो भाऊ, तुम्हाला नियम माहित आहे का? हे स्टँडर्ड करावं लागत आहे, असं नाही असं स्टँडर्ड जोपर्यंत करत नाही तोपर्यंत हे.
गोडाऊन खरेदी करायला का हे डायरेक्ट म्हणतात गोडाऊनच्या बाहेर नाही का? यांची बोली भाषा कशी आहे? अहो, आम्ही काय करावं मग त्याला?
एवढं लोक काय बोलायला हाणायला बोलायला का आम्हाला?
नाही नाही, आम्ही काय करावं?
एवढं लोक आम्हाला हो.
हे डायरेक्ट म्हणतात बाहेर निघा.
हो, तुमचा काय संबंध आहे राव? काय संबंध आहे तुमचा?
हे आमरी तुमरी येऊ राहिले माहिती आहे डायरेक्ट इथं.
म्हणजे तुम्ही आम्हाला हे सांगू राहिले.
आम्ही आम्हाला लोक
तुम्हाला काय संबंध आहे? सकाळी आले
सांगू राहिले ना, आपण यांच्यावर गुन्हा दाखल करू, चला.
जा.
हे ऐकणारे माणसं आहे.
गुन्हा दाखल करायचं तर. तुम्हाला काय संबंध आहे तुमचा या आतमध्ये यायचा काय संबंध आहे?
हे माझ्या डोळ्यानं.